मला सांग, सुपर हिरो कोण असतो? जो निरपेक्षपणे स्वतःच्या ताकदीचा दुसऱ्यांच्या भल्यासाठी उपयोग करतो तो खरा सुपर हिरो.
बाबा, तू होऊ शकतो सुपर हिरो.
सिद्धार्थ, मी एक वेळ तुझा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर सहन करेन, पण हे
हो.
करून बघ.
काय नाव तुझं?
सुरभी लक्ष्मी तानाजी पायगुडे.
काय झालं हिला?
हार्ट वीक आहे पोरीचं. बदलावंच लागेल. म्हणजे आता एवढी मोठी रक्कम उभी करायची, अख्खा जलम जाईल हो आमचा.
काळजी करू नका, मी आहे. आपण जर काहीच नाही केलं तर ती मुलगी आत्ताच जाईल. Let's reach out to maximum people in whatever limited capacity we can. Let's start.
There are rules and regulations, Siddharth.
तो के मरने दे बच्ची को.
हजारो लोकांना मदतीची गरज आहे, तू किती जणांना पुरा पडणार?
मी त्या मुलीसाठी वाटेल ते करेन.
मुलीचं मरण टळल असं नाही वाटत सर.
किती वेळ आहे आपल्याकडे?
मे बी 10-12 दिवस.
तुझं जे काय चाललंय ना, म्हणजे जगात कसं सगळं भयंकर आहे आणि फक्त आपण काहीतरी केलं तरच जग वाचणार आहे, याला सुपर हिरो सिंड्रोम म्हणतात.
सर, तुम्ही म्हणाले होते ना आपण करू काहीतरी. तुम्हीच वाचवू शकता माझ्या पोरीला. Sir, sir, sir.
सगळे सुपर हिरोज खोटे असतात, हो ना बाबा?
जो इतरांसाठी झटतो तोच शक्तिमान खरा.
सुपर हिरो व्हायचं.
सोबत आहेत आदिनाथ कोठारे आणि स्पृहाताई. आणि स्पृहा जोशीला आपण नेहमीच पाहतो आणि स्पृहाला मी पहिला प्रश्न विचारणार आहे की आता एवढं बिझी शेड्यूल चालू आहे, मालिका आहे, संकर्षण वाया स्पृहा चालू आहे आणि त्यातून मूव्हीचं शूट चालू आहे, तर कसा एक्सपिरियन्स होता या मूव्हीसाठी वेळ काढताना?
नाही, ऍक्च्युली सिनेमाचं शूटिंग आम्ही आधीच संपवलं होतं, म्हणजे सिनेमा तयारच होता, तो रिलीज आता होतोय. सो अतिशय आनंद आहे, कारण एकाच वेळेला आपण वेगवेगळ्या माध्यमांमधून समजा प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकत असू तर ती आनंदाचीच गोष्ट असते सगळ्या कलाकारांसाठी. सो मालिकाही चालू आहे, त्यातही लोक बघतायत, मालिकेवरती प्रेम करतायत, संकर्षण वाया स्पृहा बघायला भरभरून येत आहेत थिएटरमध्ये. आणि तशीच आता इच्छा तीच आहे की असाच रिस्पॉन्स, असंच प्रेम शक्तिमानला सुद्धा मिळावं, कारण खूपच छान गोष्ट आहे आणि चांगला झालाय सिनेमा, त्यामुळे तो बघावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा ही इच्छा आहे.
हो.
उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे, म्हणजे समर व्हॅकेशन्स, आणि सगळ्या मुलांना अगदी व्हॅकेशन आहे, त्यामुळे खूप धमाल आहे आणि एकदम राईट टाइमला हा पिक्चर म्हणजे येतो आहे चित्रपट गृहांमध्ये. तर तुझे काही लहानपणीचे किस्से आहेत जे तुला आता तू सांगू शकशील आमच्या सगळ्या प्रेक्षकांना,
<laughs> म्हणजे
असं आठवत आहेत असे काही?
मी तशी शहाणी मुलगी होते, म्हणजे असं की फार किस्से नाही केलेत मी लहानपणी खरंच.
हे तू आम्हाला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतेस का?
हा, म्हणजे आता तुला वाटेल की मी खूप किस्से वाजले, पण मी नाहीये.
हं. दोनदा बोललीस तू म्हणून.
<laughs> नाही, पण एक किस्सा म्हणजे असा खूप, I don't know, मी फार एवढं लहानपणी, मी 10वीत होते, मी किती बावळट होते. म्हणजे मी का म्हणतीये हे की मी फार किस्से कधी करू शकले नाही. मी 10वीला होते ना तेव्हा आमच्या घरी जनरली सगळीकडे ते होतं ना की आता 10वीला आहेस मग केबल काढून टाकणार आहे
हं.
हां.
घरातली वगैरे, आणि क्लिअर कट कळत होतं आई बाबांना की फार काही अभ्यासात लक्ष नाहीये हिचं.
हं.
आणि मी हुशार होते ऍक्च्युली, तसं भरपूर टक्के बिक्के मिळायचे. तर माझ्या बाबांनी सांगितलं की आता बंद, केबल बिबल बंद घरातली. आणि एक दिवस दुपारी, माझी बहीण माझ्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे बाय the, so मी 10वीत मध्ये ती 5वीत होती तेव्हा, लहान होती.
ते मराठी घरातलं एक नियम असतो ना, केबल बंद करायची.
केबल बंद सगळे असतात, तर सगळे कुठेही जा तुम्ही, आता कुठे जायचं नाही बाहेर, फार उशिरा झोपायचं नाही, सकाळी उठून.
<laughs>
आणि आयडियली आमच्या घरी असं वातावरण नव्हतं, तर बाबा अचानकच चिडले होते उगाच काही कारण नसताना, आणि केबल बंद बिंद म्हणाले. एक दिवस दुपारी क्षिप्रा आली माझ्याकडे आणि मला म्हणले की ताई आपण टीव्ही लावायचं का, आई बाहेर गेलीये. तर मी म्हणलं अगं कसं लावणार टीव्ही, केबल काढून टाकली ना बाबांनी, आता कसं काय बघणार. ते म्हणले तू बावळट आहेस का, त्यांनी केबल नाही, त्यांनी फक्त मागची वायर काढली येलो, ती लावायची असते की सुरू होतो टीव्ही.
हां.
म्हणलं यार आपण किती मूर्ख आहोत यार, जे आपल्या 5वीतल्या बहिणीला कळलंय ते आपल्याला नाही कळू शकत. सो मी अशी एक बावळट मुलगी होते शाळेत असताना.
इनोसन्स. नाही, that shows your innocence.
<laughs> हो, I was very innocent.
असं आहे. <chuckles> आदिनाथ, तुझ्याकडे होते की म्हणजे वडिलांना शक्तिमान म्हणजे ते तुझ्या दृष्टीने सुपर हिरो होते, म्हणजे अजूनही आहेत.
अगदीच. येस.
तर वडिलांबरोबरचे तुला आता लहानपणाचे काही किस्से आठवत आहेत? तुझ्या लहानपणीचे वडिलांसोबत काही धमाल?
म्हणजे कसले किस्से? जॉनर काय किस्स्यांचा?
हा, कॉमेडी ऑफकोर्स.
हॉरर नको.
<laughs> कॉमेडी किस्से खूप, म्हणजे माझी फिल्म माझा छकुला लहान असताना त्यातले अनेक scenes were inspired from true life.
हो.
हो का?
हो मग तो जो सीन आहे आमराईत जाऊन आम्ही आंबे पाडतो, तो आमच्या मागे लागतो, हा किस्सा घडला होता.
करेक्ट. तुझ्यावर.
आम्ही असं शालिनी स्टुडिओमध्ये शूटिंग असायचं दरवर्षी, वडिलांच्या सिनेमाचं शूटिंग कोल्हापूरला शालिनी स्टुडिओला व्हायचं. आणि तिकडे बाजूला ऊसाचे मळे होते, आमराई होत्या. तर तिकडे एक आमराई होती जवळच त्या कॅन्टीन एरियाच्या तिकडे. आणि अजून नाही, आता ते गेलं सगळं. आणि तिथे आम्ही गेलेलो मी आणि तर माझा छंद काय असायचा माहिती आहे का, कोल्हापूरला लहान लहान असताना शाळेत असताना आम्ही जायचो तिकडे आणि त्यांचं जे मेन ऑफिस होतं स्टुडिओचं, त्या ऑफिसच्या आतमध्ये तिकडे त्यांचं गोडाऊन असायचं आणि त्या गोडाऊनमध्ये खोट्या बंदुका बिंदुका ठेवलेल्या असायच्या. तर त्या बंदुका अशा खांद्यावर घ्यायच्या, रायफल बिफल, आणि ते काही लोक काही पोरं गोळा करायची त्या तिकडची आणि हिंडायचं तिकडे स्टुडिओमध्ये, झाडावर चढायचं.
लढाई लढाई.
तर ते जे झाड आहे, जो सीन आहे, मी झाडावर चढून बसलो, त्या झाडावर मी दरवेळी चढायचो आणि बसायचो तिकडे झाडावर जाऊन.
Correct, correct, correct.
ते माझं आवडतं झाड होतं तिकडे. आणि मग एकदा आम्ही असंच त्या आमराईत घुसलो, आम्ही सगळे पोरं, आणि आम्ही आंबे पाडायला सुरुवात केली. आणि आम्ही मुद्दामून घुसलो कारण तो तिकडे जो मालक होता तो एक नंबरचा खडूस होता आणि त्याला मुद्दामून चिडवण्यासाठी, हा त्याला उंगली करण्यासाठी आम्ही तिकडे घुसलो आणि आंबे पाडले आणि तो धावत सुटला आमच्या मागे आणि आम्ही <laughs> सगळ्यांची फाटली आमची.
हं. <chuckles> दाखवून, दाखवून खायचे आंबे.
आम्ही आलो आणि मी जाऊन डायरेक्ट सेटमध्ये जाऊन लपलो. आणि तेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे सगळे लक्ष्मीकांत, ह्याला काय झालं, कुठे गेला, कुठे पळाला, आज जाऊन लपलो मी. आणि नंतर ते सगळी माणसं आली ती <laughs> तुमच्या सेट वरून असं असं मग इकडे लिटरली मारामारीच सुरू होणार होती.
अरे बापरे!
<laughs> तर एवढा सगळा किस्सा घडला होता तो, त्यावरून तो सीन.
एवढं? पण तेव्हा बाबा काय रिएक्ट झाले?
हो.
तुझ्यावर काय रिएक्ट झाले तेव्हा लहान?
नंतर मार खाल्लाच मी. <laughs>
पण ते असतं ना.
पण तू असा फिजिकली त्यांचा मार खाल्लायस?
हो, म्हणजे आईचा सगळ्यात जास्त मार खाल्ला. डॅडचा खूप क्वचित, म्हणजे अगदी रेअर. डॅड एवढे नाही, पण आईचा म्हणजे तर मी <coughs> लहान असताना जेव्हा शाळेत रिमार्क्स मिळायचे तर आईला येऊन दाखवायचे असताना
तुफानी. दाखवून.
रिपोर्ट कार्ड.
सिग्नेचर घ्यायचं ना त्याच्यावरती.
हं.
तर जर काही रिमार्क आला आणि तो जर लाल मध्ये असेल तर मग म्हणजे
काशी.
काशी. मग घरी येऊन आईला दाखवताना मार खाणारच आहे मी.
देवा!
मग छडी किंवा बेल्ट किंवा काही जे जे मिळेल ते.
का गं एवढं?
हो, तर मी काय करायचो, <laughs> जसं काही झालं असेल तर मी आधी घरी यायचो आणि सगळे शस्त्र लपवून ठेवायचो.
बापरे!
आणि ती जी एकदा एक वेताची छडी होती घरी माझ्या, ज्याचा मी मार खाल्लाय, आणि ती वेताची छडी
बापरे!
सिरियसली?
मी कपडे सुकवण्याची स्टँड असते ना, त्याचे जे हे असतात ना, बांबू असतात ते, त्याच्या आतमध्ये मी टाकली होती. ती आत्ता 20 वर्षानंतर सापडली. <laughs> तर मी घरी यायचो आणि मग आईला सगळं लपवून झाल्यावरती आईला सांगायचो, मम्मी असं, आणि मग ती चिडायची आणि मग ती शोधाशोध करायची आधी 5 मिनिटं, मला काही सापडत का नाहीये. पण तिचा हात पुरे असायचा,
पण मला माझ्या आई-बाबांनी एकदाही मारलेलं नाही.
कारण मी अंत बघायचो माझ्या
हां.
मी नाही.
आईचा, पेशन्सचा अंत बघायचो मी.
मला भीतीच इतकी वाटायची.
I was a special kid.
हां.
मला कधीच, मला डोळेच पुरायचे, एवढं एवढं झालं तरी खूप झालं.
हं.
बाबांना तर तेही नाही करायला लागायचं.
हं.
काय, आईचा तर एकच आवाज पुरायचा मला आणि डोळे. खूप खूप होतं माझ्यासाठी तो धाक.
हो. डोळे बघ, डोळे बघ.
<laughs> डोळे बघ, करेक्ट.
<laughs>
आणि तू सळो की पळो करून सोडत असेल.
हं.
शक्तिमान मध्ये काही टेक्निकली कसा आहे चित्रपट? कारण आपण ते आपल्याला असतं ना की हॅरी पॉटर आपण पाहतो, ते चित्रपट पाहतो तसं.
ते शक्तिमान ही फॅन्टसी नाहीये. शक्तिमान तुम्ही ट्रेलर बघितलात का?
हो.
तर तुम्हाला ट्रेलरमधून कळेल की प्रकाश कुंटे आमचा दिग्दर्शक, लेखक, निर्माता, तो हे सांगायचा प्रयत्न करतोय की आपल्या सगळ्यांमध्ये एक शक्तिमान दडलेला असतो. आपल्याला तो शोधायचा असतो आणि त्याला योग्य ती प्रेरणा द्यायची असते. तर अशीच ही भूमिका आहे माझी. सिद्धार्थ नावाचं कॅरेक्टर आहे माझं, ज्याला त्याच्या आयुष्यात एक काहीतरी प्रसंग घडतो जिथे त्याला कोणाची तरी मदत करायची असते, पण तो खूप उशिरा पोचतो त्या मदतीसाठी आणि त्याला कळतं की ती व्यक्ती गेली. या गोष्टीचा त्याला गिल्ट येतो खूप. आणि त्याच्या आयुष्यात त्याचा जो मुलगा असतो ईशान, प्रकाशच्या मुलांनीच ते कॅरेक्टर केलंय. ईशान त्याला विचारतो की आणि तो ईशान सुपर हिरोजचा खूप मोठा फॅन असतो, सगळे हल्कपासून मार्वेलचे सगळे सुपर हिरोज त्याच्या मोठं कलेक्शन असतं. आणि तो त्याच्या वडिलांमध्ये जे प्रत्येक मूल आपल्या आईवडिलांमध्ये शोधत असतो किंवा बघत असतो, तर आपल्या मुलांसाठी आपले आईवडील सुपर हिरोज असतात.
हो. हो.
तर असंच एक दिवस तो त्याच्या वडिलांना म्हणजे मला विचारतो की बाबा तू होऊ शकतो सुपर हिरो. आणि ती जी माझ्या त्या सिद्धार्थच्या आयुष्यात घडलेली ती घटना आहे ज्याच्यामुळे त्याला गिल्ट आलाय, मग मुलांनी हा विचारलेला प्रश्न, आणि एकदा ऑफिसमध्ये काहीतरी प्रसंग घडतो जिथे त्याला कळतं की त्याच्या ऑफिसमधला एक स्टाफ आहे ज्याच्या आयुष्यात खूप मोठं वादळ आलंय, त्याची मुलगी मरणार आहे, तिला खूप रेअर असा आजार झालाय आणि त्याला ती गोष्ट ट्रिगर करते आणि त्याला असं वाटतं की नाही, मला हिची मदत करायची. आणि तो कुठल्या थराला जातो की त्याची मदत करायला, त्याच्या त्या मदत करण्यामुळे त्याच्या आयुष्यात येणारे सगळे अडथळे, त्याच्या घरात येणारे ते वादळ, ही सगळी ह्याची गोष्ट म्हणजे शक्तिमान.
शक्ती. तुला तुझ्या कॅरेक्टर विषयी काय सांगशील? कारण तुला मुलालाही सांभाळायचं आहे आणि नवऱ्यालाही सांभाळायचं आहे, असा टिपिकल रोल आहे. तर ती कसरत कशी केली आहे?
ते इतकं घराघरातलं आहे की हे प्रत्येकच बाई नेहमीच करतच असते की ती मुलालाही सांभाळत असते, तिच्या नवऱ्याकडेही बघत असते आणि ॲट the same time ती त्या घराचा सर्वांगीण विचार पण करत असते ना. एकाच वेळेला ते सगळं डोक्यामध्ये चालू असतं, त्याच्यामुळे तिचा स्ट्रगल तोच आहे की सगळं बरोबर आहे पण आपलं काय या सगळ्यामध्ये. तू हजार लोकांची मदत करावीशी वाटेल तुला, एकाला मदत करावीशी वाटते, छानच आहे, व्हेरी नाईस, पण हे कुठे कुठपर्यंत जाणार आहे? आणि आता ते जवळपास अशा लेवलला चाललंय की जिथे तुला ते सोडून दुसरं काही सुचतच नाहीये, मग आम्ही काय करायचं तेव्हा? हा तिचा प्रश्न आहे. ती काय तू त्यांना जाऊन मदत करू नकोस असं म्हणाली नाहीये कधीच सिनेमाभर त्याला, पण किती, कधी, कुठे, कसं ह्याला पण काहीतरी इम्पॉर्टन्स आहे, तुमच्या फॅमिलीचं काय. पण हॅव्हिंग सेड that, ते करण्यामागची त्याची भूमिका कळून घेतानाचा तिचा पण एक काहीतरी जर्नी आहे, प्रवास आहे. त्याच्यामध्ये तिचे वडील तिला परत काही आता कॅरेक्टर्स बद्दल आपण आज बोललेलोच नाहीये.
हा.
अशी काही कॅरेक्टर्स सिनेमात आहेत, म्हणजे आमचा मित्र आहे विक्रम गायकवाड, त्याने तो खरं तर पहिल्यांदी त्याला तो ट्रिगर देतो ज्याच्यामुळे त्याला ही एक घटना त्याच्या आयुष्यात पहिली घडते.
Correct. Yeah.
त्याच्यानंतर मिहीर राजदा आमचा मित्र आहे, तो आहे सिनेमामध्ये. सो असे अनेक कॅरेक्टर्स वेगवेगळी या गोष्टीमध्ये येत जातात. सो सीमा ही अत्यंत लॉजिकल आणि प्रॅक्टिकल मुलगी आहे आणि मला खूप आवडली ती, कारण ती थेट प्रश्न विचारते. ती अशी मुळमुळ नाहीये की ठीक आहे आता तू असं म्हणतोस का मग आपण असंच करूया, नाही का असं म्हणतोस ते मला सांग, ते मला पटलं तर मी तुला त्यात सपोर्ट करीन, नाही पटलं तर त्याला विरोध करायचा तो खमकेपणा पण तिच्यामध्ये आहे. ती स्वतःच्या पायावर उभी असलेली ठाम मुलगी आहे. आणि खूप आजच्या, म्हणजे मला तेच वाटतं की आजच्या काळातली अनेक कपल्स ज्या पद्धतीने एकमेकांशी बोलतात ते जसंच्या तसं डेपिक्शन आहे सिनेमामध्ये जे येतं ते.
Yeah.
आणि त्यांचे स्ट्रगल्स, लहान मुलांना, आपल्या लहान मुलाला आपल्याला कसं वाढवायचंय हे किती मोठा चॅलेंज आहे आता. त्यांना इतकी वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपोजर्स आहेत. सो त्या गोष्टीची ब्युटीच ही आहे की एका मेन गोष्टीच्या खालती अनेक पद्धतीच्या गोष्टी चालू आहेत एकाच वेळेला, अनेक पद्धतीचे प्रश्न प्रकाशने या निमित्ताने मांडलेत. सो ते सगळे हळूहळू करत जसा सिनेमा उलगडत जातो तसे उलगडत जातात.
मला वाटतं विद्याताईंकडनं तू शिकली आहेस, तर त्यामुळे विद्याताईंचे थोडा त्या म्हणजे लहान मुलांशी डील करण्यात उपयोग हो तुला खूप मदत झाली असेल.
पटवर्धन, Vidya Patwardhan.
नाही, नक्कीच, काय का नाही, म्हणजे माझं सगळं फाउंडेशनच विद्याताईंमुळे आहे. मी स्टेजवर मुळात उभी राहिले तेव्हा मीच दुसरीत होते जेव्हा त्यांनी मला पहिल्यांदा स्टेजवर उभं केलं. तर त्यामुळे मी बघितलंय त्या कशा पद्धतीने आमच्याशी बोलायच्या. त्यातला बालमोहन.
शारदाश्रमला असायचे का बालमोहनला? बालमोहनला. तू बालमोहनलाच होतीस?
सो त्यातला सगळ्यात मोठा धडाच हा आहे की लहान मुलांशी Not necessarily बोबडं बोलावं लागतं. लहान मुलं असली तरी ती मोठ्या माणसांसारखा विचार करतात. ती फार सिरियसली बोलतात तुमच्याशी. तुम्हाला त्यांनी एकदा ऍक्सेप्ट केलं की ते फार मस्त कम्युनिकेट करतात. फक्त तुम्हाला ते घेता आलं पाहिजे, त्यांची जी एनर्जी असते ती. तर मला खूप मजा येते त्यामुळे.
आणि शक्तिमान चित्रपट तुमचा येतो आहे लवकरच 24 मेला चित्रपटगृहामध्ये, तर शक्तिमान विषयी सांगा आणि तुमच्या भूमिकेविषयी सुद्धा थोडंसं.
प्रकाश कुंठेने हा सिनेमा लिहिला आहे. प्रकाश मुळात माणूस म्हणून अत्यंत सहृदयी आहे, अत्यंत सेन्सिबल आहे, सेन्सिटिव्ह आहे तो. मी ह्याच्या आधी त्याच्याबरोबर सायकल नावाचा सिनेमा केला आहे, हम्पी नावाचा सिनेमा केला आहे. सो माझी प्रकाश बरोबर या सिनेमा बाबतीत हॅट्रिक आहे.
हॅट्रिक.
सो आमचा हा तिसरा एकत्रित असा सिनेमा आहे. आपल्या सगळ्यांच्या आजूबाजूला एवढं वेगवान आयुष्य चालू असताना कुणाचा ना कुणाचा तरी आपल्याला आधार लागत असतो. कुणाला आईचा असेल, वडिलांचा असेल, भावाचा असेल, बायकोचा असेल, मैत्रिणीचा असेल, मित्रांचा असेल. तसं प्रत्येक माणसाच्या आत मला असं वाटतं की एक सुपर हिरो असतो. त्याच्यासाठी फार काही जग बदलण्याची गोष्ट करायची असते असं काही नाही. आपण आपल्या मुलांसाठी किंवा आई वडिलांसाठी किंवा आपल्या आजूबाजूच्या मित्रांसाठी काही ना काहीतरी करत असतोच, पण आपण कधी स्वतःहून एक स्टेप घेऊन आपल्या कलिग्जना किंवा अनोळखी माणसाला कधी मदत करतो का, आणि केली तर ती पूर्ण ताकदीने पणाला लावून आपण करतो का, तर फार रेअरली आपण असं करतो. सो ही जी चांगुलपणाची गोष्ट आहे, दुसऱ्याकडे दुसऱ्याच्या अडचणींना अत्यंत चांगुलपणाने पाहण्याची गोष्ट म्हणजे शक्तिमान आहे. आणि पात्राबद्दल विचाराल तर जो अडचणीत सापडलेला आहे तो मी आहे या सिनेमात.
अरे,
सो अडचणीत सापडलेलं कॅरेक्टर सादर करणं आणि तेही प्रकाशच्या सिनेमात गमतीचा भाग नाही आहे, पण प्रकाशच्या सिनेमात कधीच व्हिलन नसतं कोणी.
चॅलेंजिंग आहे. हा,
तुम्ही सायकल बघा, त्यात कोणी व्हिलन नाही. हम्पी बघा, कोणी व्हिलन नाही.
विलन नाही,
कॉफी आणि बरंच काही बघा, कुणीही व्हिलन नाही.
विलन नाही.
कलरफुल सिनेमा बघा, कुणीही व्हिलन नाही. सो प्रकाशच्या सिनेमात व्हिलन नसताना सुद्धा प्रकाशच्या सिनेमात एक कॉन्फ्लिक्ट असतो, एक संघर्ष असतो आणि त्या संघर्षाचा केंद्रबिंदू या सिनेमात मी आहे. माझ्या भोवती तो सगळा संघर्ष घडतो. मी प्रत्यक्ष तो घडवत नसलो तरी माझ्या भोवती घडतो तो. तर आपण अशी पात्र किंवा अशी माणसं आपल्या आसपास जाता येता बघतो. कुणी चहा देणारा असतो, कुणी आपल्या घरात घरकाम करणार असतं, कुणी ऑफिसमध्ये पिऊन असतो, कुणी ज्याला आपण रनर असं म्हणतो, जाण्या येण्याची कामं, पार्सल देण्याची वगैरे कामं करतो. पण अशा लोकांकडे आपण आपला वेळ काढून कधी पाहतो का की या माणसाचे काय इश्यू आहेत, किंवा आपण त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो का, किंवा त्याचं विश्व किंवा त्याचं जग जाणून घेण्याचा प्रयत्न करतो का? तर मला असं वाटतं की अशा पद्धतीचे पात्र आहे त्यांना मी रिप्रेझेंट करतो.
प्रकाशला अपेक्षित होतं मी अत्यंत साधं, खरं आणि ऑर्गॅनिक काम करावं, तसं मी काम करण्याचा प्रयत्न केला. बाकी आता बघूया प्रेक्षकांना कितपत आणि कसं आवडतंय.
सामाजिक आशय घेऊन हा चित्रपट येतोय, म्हणजे आपण पूर्ण रिव्हील नको करूया, पण तरी सुद्धा हा चित्रपट करण्यामागे काय उद्देश होता दिग्दर्शकांचा आणि तुम्हाला भूमिका करताना काय कुठल्या अँगलने बघितलं?
उद्देश म्हणजे जसं मगाशी सांगितलं तसं की प्रकाशने हा सिनेमा त्याच्या एका मगाशी तुम्ही ऐकला स्वानुभवावरून, स्वानुभव त्याचा जो आहे त्याच्यावरून त्याने तो लिहिलेला आहे. अर्थात सिनेमा करताना त्याच्यात त्याने ड्रॅमॅटिक पॉइंट्स आणलेले आहेत, जसाच्या तसा अगदी तसा तो लिहिलेला नाहीये. तर हा चित्रपट करण्यामागची सगळ्यात माझी महत्वाची एक माझं एक काय आपण म्हणू भूमिका म्हणता येईल किंवा हा चित्रपट का करायचा याची दोन कारणं. एक म्हणजे प्रकाश बरोबरचं एक तिसरं कोलॅबरेशन आहे आणि केवळ तो जस्ट काम देतो म्हणून मी त्याच्याकडे काम करतो असं नाही, तर तो खूप इंटरेस्टिंग सिनेमे करतो.
हा. हम्म. हम्म.
नट म्हणून मला त्याच्यात चॅलेंज दिसतो.
हम्म.
दुसरी गोष्ट, मी कधीच असं पात्र मी कधीच सादर केलेलं नाहीये की ज्याला एक 7-8 वर्षांची मुलगी आहे आणि त्या मुलीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि त्या जीवन मरणाच्या प्रश्नाभोवती हा बाप त्या मुलीसाठी काय करतो, असं पात्र तर मी 100% कधी केलेलं नव्हतं.
हम्म. प्रश्न आहे. हम्म. हम्म.
आणि पुन्हा ते अजिबात फिल्मी करायचं नाहीये आणि ते खरं करायचंय, तर त्या चॅलेंजसाठी मी हा सिनेमा घेतला एवढं मात्र निश्चित.
हा. हम्म. पण कधी कधी असे म्हणजे अशी जेव्हा वेळ येते माणसावर तेव्हा बरेचदा अशी फसवणूक होते, कारण आपण पटकन पैसे देताना सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा असे जे काही आपण समाजामध्ये भिकारी असा वर्ग आहे की तिथे सुद्धा आपली फसवणूक होऊ शकते. तर अशी फसवणूक मग तेव्हा आपण कसं नेमकं रिॲक्ट व्हायला पाहिजे?
नाही नाही, म्हणजे फसवणूक होतेच ना अगदी 100%. अहो काळ असा आलाय, साहजिकच आहे.
म्हणजे आपण भीती म्हणजे दोनदा विचार करतो कुठली गोष्ट.
अहो कुणी व्हॉट्सअपवर जर मेसेज पाठवला की अमुक अमुक संस्था आहे आणि त्या संस्थेला तुम्ही देणगी द्याल का, किंवा तुमच्या बाजूने जे काही तुम्ही योगदान देऊ शकाल आर्थिकदृष्ट्या विशेषतः, तर माणूस अरे चला ह्याला लगेच 500 रुपये जीपे करूया किंवा पाठवून देऊ असं करत नाही आणि तसं केलंही नाही पाहिजे, त्याची शहानिशा केलीच पाहिजे.
हा. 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 हो, बरोबर. नाही. हम्म. बरं.
काळ असा आहे की कोण आपल्याला आज फसवेल किंवा आपण कुणाला पैसे देतोय, मुळात
हम्म, हम्म. हा.
पैसे देणे ही खूप चुकीची टर्म आहे, किंवा कुणाला मदत करणं हे आपण मनापासून करण्याचा प्रयत्न करतोय तर ती मदत योग्य ठिकाणी जाते की नाही ह्याची शहानिशा करून जर लोक मदत करत असतील तर मला त्यात काहीही चुकीचं वाटत नाही.
मदत कर. हम्म. हम्म. हम्म.
पण एवढं असून सुद्धा समाजात मदत करणारे, दुसऱ्यांसाठी झटून काम करणारे आपल्या सगळ्या व्यवधानांमधून दुसऱ्याचा विचार करून त्याच्या आयुष्यातला एक प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करणारे करोडो लोक आहेत आणि तो चांगुलपणा आजही टिकून आहे.
हम्म. हं, हं.
त्या चांगुलपणाची ही गोष्ट आहे.
नक्कीच. आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायचं तर आपल्याला गॉडफादर लागतो. तर तसं काही तुमच्या आयुष्यामध्ये गॉडफादर किंवा शक्तिमान कोणी या प्रसंगी आठवतंय?
फिल्म इंडस्ट्रीत कुणीतरी आपला गॉडफादर व्हावा अशी तरी काही सिच्युएशन झाली नाही, पण आजूबाजूला मी नेहमीच लकी ठरलेलो आहे.
हां.
मी नेहमी म्हणजे अगदी मनापासून सांगतो, मी नेहमी लकी ठरलोय की माझ्या आसपास ही नेहमी चांगलीच माणसं आलेली आहेत आणि तेच मला असं वाटतं खऱ्या अर्थी माझे शक्तिमान आहेत.
हां. शक्तिमान. <chuckles>
कारण एक माणूस तुम्ही असं पकडून पिनपॉईंट नाही करू शकत ना, इतरांवर मग तो अन्याय होईल.
हां. बरं.
पण तुमच्या आसपासचे मित्र, तुम्ही ज्या लोकांबरोबर काम करता ती माणसं, किंवा तुमच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यापासून आत्ताच्या टप्प्यापर्यंत असंख्य अशी मंडळी असतात.
हं.
मी स्वतः सिनेमा दिग्दर्शित करतो, माझ्यासाठी स्पॉटवाला पण तेवढाच महत्वाचा आहे आणि निर्माता पण तेवढाच महत्वाचा आहे.
हां. हां.
निर्माता माझा पैसे टाकतो आणि सिनेमा बनवतो, पण माझे लाईटवाले, माझे स्पॉटवाले, माझे रनर्स, माझे प्रोडक्शनवाले, माझी बॅकएंड टीम, माझे असिस्टंट्स, माझे असोसिएट्स, माझे टेक्निकल HODs, music करणारे, कॅमेरामन, सगळे साऊंड करणारे, एडिट करणारे, जी माणसं म्हणजे जी आपल्याला ज्यांची नावं अशी छोटी छोटी खाली दिसतात, जी माणसं कधीही दिसत नाहीत, ते माझे खरे खरे सुपर हिरो तिकडे आहेत माझे.
वाह! हो. दिसतात. हां. येस. <chuckles> नक्की. आणि अर्थात मायबाप रसिक.
ऑफकोर्स प्रेक्षक आहेतच. प्रेक्षकांना कोण म्हणजे प्रेक्षक ही गोष्ट या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आहे, कारण त्यांच्यासाठी बनवलेला सिनेमा आहे, त्यांनी तो पाहावा अशी अपेक्षा आहे.
हं. नक्की.
आणि आपण नेहमी आपल्या प्रेक्षकांना, मला असं वाटतं की नेहमी आपण कुरकुर करतो, काय प्रेक्षकच येत नाहीत, काय आपले प्रेक्षक, असं नाही आहे.
हां.
प्रेक्षक चांगल्या नाटकांना येतात, नाटक उचलून धरतात, सिनेमा उचलून धरतात, नेहमीच ते उचलून धरतात आणि ते येतील.
हां. हं.
कधी प्रमाण कमी जास्त होईल, पण असं होणार नाही की प्रेक्षक येत नाही.
हां. ते कलाकृतीवर येस.
प्रेक्षक येतात, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रेक्षक सिनेमा आणि नाटक पाहायला येतात.
हो. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you. या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
मी मगाशी म्हटलं असं की अशा पद्धतीचं काहीतरी घटना माझ्या, अगदी हे नाही एक्झॅक्ट जे सिनेमा दाखवलं तसं नाही, पण याच्या आसपास ज्या एखादी एक घटना माझ्या आयुष्यात घडली होती ज्याने मला हे लिहून बघा असं वाटलं.
हं, हं.
एक आयडिएशन लिहिलं असं वाटलं की नाही अजून थोडंसं अजून लिहू शकू आपण, थोडासा सीन फ्लो लिहू शकू, अजून पटकथा लिहू शकू, आणि मग तो लिहून बघितला तेही जो जमतंय असं वाटलं.
हं, हं. हां.
आणि मग संवादांसाठी मदत घेतली. प्रणव आपटे नावाचा मुलगा आहे ज्यांनी मला, ही ॲव्हेंजर आणि DC कॉमिक्सचा फॅन आहे तो, तर त्यांनी मला तो जो सुपर हिरो जो त्यातला जो कॉन्सेप्ट आहे तो त्यांनी मला ठळक करून दिला छान, आणि त्याची मला त्या फ्रंटवरती खूप जास्त मदत झाली.
हां, हां. हां. हं, हं.
आणि मग नेमकं शूट लिखाण होत आलं आणि लॉकडाऊन लागलं, त्याच्यामुळे मग ते पुन्हा खूप लांबत गेलं सगळ्या गोष्टी.
हो हो हो. हम्म.
लॉकडाऊन, इनफॅक्ट लॉकडाऊन जो शेवटचा होता त्याच्यात असं म्हणजे अजूनही लॉकडाऊन होत असं त्याच्यात मध्ये कधीच चान्स मिळाला, थोडं ओपन झालं किंवा मग घुसून घुसून असं मी कधी 5 दिवस कधी 2 दिवस कधी असं ते शूटिंग याचं संपवलं.
अच्छा. म्हणजे काय विचार करता तुम्ही कुठलाही दिग्दर्शन, एक समजा कथा तुमच्याकडे आली तर ती अशा पद्धतीने दिग्दर्शित करायला हवी असं तुमचं काही सिलेबस आहे का?
हा, तसं नाही आहे. मी त्या त्या वेळेला जे वाटतं म्हणजे काही एक बेसिक गृहपाठ म्हणतो ना आपण, तसं केलेलं असतो किंचित, ज्याला आपण सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह म्हणतो शाळेमध्ये असं असायचं तसं की सब्जेक्टिव्ह अभ्यास केलेला असतो, ऑब्जेक्टिव्ह आम्ही खूप अभ्यास नाही करत.
हा. हम्म, हम्म.
त्यावेळेला जे तिथे सुचेल ते सुचून देतो, नाहीतर मग खूप असं प्लॅन्ड होतात गोष्टी असं वाटतं.
हम्म. हा.
मग त्याच्यातली स्पॉन्टॅनिटी निघून जाते असं वाटतं.
हा.
त्यामुळे अभ्यास नाही करत असं पण नाही, पण खूप करतो असं पण नाही.
हो. आणि स्टारकास्ट म्हणजे कास्टिंग ठरवताना काही आदिनाथला घ्यायचं आणि स्पृहाला घ्यायचं असं काही ठरवलं होतं का?
Adinath being a father, father तर तेव्हा तो माझा ऑलवेज माय टॉप चॉईस होता तो.
हा हा हा.
I not say he was the only choice अशा ठिकाणी आदिनाथची डेट पण जुळणं, ते सगळं जुळणं, ह्या सगळ्या गोष्टी असतातच.
हा. हो. हा.
त्यामुळे पण आदिनाथ मला तो खूप, हा म्हणजे खूप दिवस लॉंग ड्यू होता मला त्यात तो आणि आम्ही दोघे एकमेकांना आणि जुळून आलो या निमित्ताने.
डोक्यात होतं. हा. हा. हो. आणि प्रियदर्शन सरांबद्दल म्हणजे ते तुमचं बॉन्डिंग आहे?
दर्शन मला आवडतो खूप.
आवडतो. <laughs> अच्छा.
दर्शन हा एक तर तो स्वतः लेखक आहे, तो स्वतः दिग्दर्शक आहे, तो फार कमाल माणूस आहे.
आणि ग्राउंडेड आहे. हा. हा.
आम्ही सायकलला काम केलं होतं पहिल्यांदा, मग सायकल आमची खरं तर भेट सायकलला झाली, सायकलला मैत्री झाली.
हम्म.
मग मी हम्पीला त्याला हट्टाने घेतलं, करायला लागलं.
हा.
त्याला म्हटलं खरं तर त्याच्या कॅलिबरचा किंवा त्याच्या कॅपॅसिटीत का रोल त्याला मी देऊ नाही शकलो तेव्हा, पण त्यांनी पण तो प्रेमाने केला.
हा.
आणि हेही he is a second lead, पण still he didn't say no.
हम्म.
तो खूप प्रेमाने आणि मनापासून तो म्हणजे तो असा आहे की असा टीममेट जो असावा कायम आपल्या टीममध्ये, असा वाटावा असा तो.
नक्कीच. या चित्रपटात काही ऍक्शन थ्रिलर असे काही सिक्वेन्स आहेत किंवा गाणी आहेत का बेसिकली ह्या चित्रपटात?
गाणी <clears throat> आहेतही आणि नाहीतही, छोटी छोटी गाणी आहेत, एक 1.5-2 1.5-2 मिनिटाची, पण त्याला आपण सॉंगलेट म्हणतो ना, काहीतरी घटना घडते त्या गाण्यांच्या मागे असंच आहे ते.
हा. हम्म. हम्म.
ते गाणं गाणं असं नाही आहे युजली असतं तसं.
हा. आणि ऍक्शन चित्रपट?
ॲक्शन नाही आहे, नाही आहे ते ॲक्शन सगळी भांडणं जे तोंडी असतात, हातापायी नाही काही.
नाही. <laughs> ओके, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
आणि जाता तुमचा मुलगाच ईशान यामध्ये आहे, तर ईशानसाठी पण त्याला लॉन्च करायचं होतं की असं काही, किंवा कशी फॅमिली स्टोरी आहे ही?
हा, ती ती बाप मुलाची, आई मुलाची, त्रिकोणाची एक गोष्ट आहेच, पण ती मुख्यतः गोष्ट आदिनाथ आणि आदिनाथच्या सभोवतालची गोष्ट आहे.
हां.
म्हणजे आदिनाथचं जसं एका माणसाचं एक फॅमिली असते, मग एक त्याचा वर्क स्पेस असते, मग त्याचा अजून एक आउटर स्पेस असते जी मित्र मैत्री किंवा अजून काही, मग अजून एक असते नातेवाईकांची एक हे असते.
हं, हं. हं, हं.
तर त्या सगळ्या ह्याच्यात तसं वाटलेला असतो एक माणूस. तर त्याचा एक कप्पा जो आहे तो त्याच्या फॅमिलीचा जो सगळ्यात जवळचा आहे ऑफकोर्स, आणि त्या कप्प्यातला एक भाग इज ईशान, एक भाग स्पृहा आहे.
हं. हो.
आणि ईशान पहिल्यापासून डोक्यात नव्हता.
हं, हं.
काय झालं, त्याला ना त्याला संवाद पाठ होते, कारण ते त्याच्यासमोर ते लिहिलं गेलं होतं, एक दोन वाचनं झाली होती, त्यामुळे त्याला ते माहिती होतं काय, तर त्यामुळे म्हटलं की चल this is safer bet की आणि लहान होता तो, 5 वय जेव्हा शूटिंग झालं तेव्हा त्याचं 6 वर्ष वय होतं, 7वं लागायचं जे त्या ह्याच्यात होता तो.
हां. okay. हां. हं. हो.
त्यामुळे म्हटलं की त्याला माहिती आहे. मग मी आदिनाथला त्याला 2-3-4दा भेटवलं, मी त्याला स्पृहाला 1-2दा भेटवलं, त्यांना एक जरा ते त्यांचं एक इंटरनल ट्युनिंग, हा त्यांचं ट्युनिंग कितपत होतं ते बघितलं आणि जमून गेलं.
हां. फ्रेंडली एक करून घेतला. हां. <chuckles> हां. कसं त्याचं म्हणजे ऑन सेट कसं वावरणं होतं त्याचं?
काय लहान मुलांमध्ये कसा बिनधास्तपणा असतो, आता तो थोडा बुजायला लागला, मोठा होऊ लागला तसा तो, पण त्याच्यात तेव्हा तो होता खूप जास्त आणि त्यामुळे तसं काही त्याला खूप अवघड गेलं नाही.
हां, हां. <chuckles> हो, हो. येस.
मला लहान मुलांना आवडतात काम करायला.
हां.
मी सायकलमध्ये सुद्धा छोटी मुलगी होती ऋषिकेशला, आणि मला खूप म्हणजे लहान मुलं असली एक ती वेगळी एनर्जी देतात तुम्हाला.
हं. हं, हं. हो. <chuckles>
इव्हन ती छोटी मुलगी आहे जी दर्शनची मुलगी आहे, ती सुद्धा खूपच हुशार मुलगी आहे ती.
हां.
आणि थँकफुली ती थोडीशी मोठी होती, म्हणजे ती 7-8 वर्षाची वगैरे होती, त्यामुळे तिला समज चांगली होती याची.
हां. हं.
आणि आता मोठी झाली असेल मुलगी थोडीशी, ती आता बहुतेक चौथी पाचवीत गेली असेल, पाचव्या सहावीत, 10 वर्ष वगैरे झाली असेल आता.
हां, हां. हां, 10 वर्षाची.
सो तिने तिचं कामही म्हणजे काय अगदीच 2-3 सीन्स आहेत, पण तिने खूप गोड काम केलं त्या मुलांनी.
कमाल केली. Thank you.